श्रोते हो नमस्कार. उत्कर्ष प्रकाशन पुणे प्रकाशित आणि श्री सुरेश शामराव ठाकूर लिखित शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. वाचक स्वर सौ Rashmi Ramchandra Angane, ओसरगाव, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. तर ऐकूया शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. व्यक्तिचित्र आमचे उखाणे आबा. पूर्वी कोकणात, विशेषतः दक्षिण कोकणात म्हणजे आमच्या मालवणी मुलखात, बारशाला ठेवलेल्या नावाचा उपयोग केवळ पेढे, बत्तासे आणि घुगरे खाण्या एवढाच मर्यादित असायचा आणि आडनावाचा उपयोग सरकारी कागदपत्रे आणि सातबाराचे उतारे यापुरताच. मात्र इतर सर्व व्यवहार चालायचे ते मालवणी मुलखात त्यांना ठेवलेल्या त्यांच्या विशेष नामावरूनच. ती नावे त्या माणसाचे स्थल, काल, वागण्याच्या लकबी, शरीराचे आकारमान, बोलण्याच्या पद्धती आदी अनेक बाबींवर समाजाने त्यांना दिलेली असत. ती नावे ठेवण्यात सुद्धा एक सौंदर्य असे. शेगलाबुडची वहिनी, खुळो अण्णा, बडबडो दाजी, उचाडो शंकर आदी एक ना अनेक नावांनी माणसे ओळखली जायची. आमच्या वाडीवर दोन दादा होते. एक घनफूट दादा आणि दुसरे सुतळी दादा. घनफूट दादा म्हणजे परशुराम अनंत सावंत. तब्येतीने आडदांड म्हणून घनफूट हे उपनाव त्यांना कोणी चिकटवले ते आम्हाला माहीत नाही, पण ते नाव सोनेरी मुकुटाप्रमाणे त्यांनी अखेरपर्यंत मिरवले. दुसरे सुतळी दादा म्हणजे आमचे दुसरे शेजारी वामनदाजी सावंत. तब्येतीने शिडशिडीत म्हणून लोक त्यांना सुतळी दादा म्हणायचे. आपली ही उपनावे त्या काळच्या लोकांनी आपल्याला इतकी चपखल बसून घेतली होती की ती माणसे आपली मूळ नावेच विसरून गेली होती की काय, अशी आम्हाला लहानपणी शंका यायची. लग्नाची नारळाने द्यावयाची आमंत्रणे सुद्धा अशाच पद्धतीने द्यायची. घनफूट दादाच्या झिलाचा लगीन गुरुवारी असा, सगळ्यांनी घाण्याक, पुण्यवचनाक आणि लग्नाक येऊक हया. वराडी मंडळी सुतळी दादाच्या मांडवात उतारली होत. अशा नावाच्या आमंत्रणाची आम्हाला लहानपणी गंमत वाटायची. अशाच विशेष नामाचे दोन आबा माझ्या कायमचे स्मरणात राहिले आहेत. त्यातील एक उखाणे आबा म्हणजे आमचे आबा भटजी आणि दुसरे मौनी आबा म्हणजे आबा वायंगणकर. उखाणे आबा सकाळपासून संध्याकाळपर्यंत कोड्यातच बोलायचे. मुलांना काय किंवा थोरांना काय, कोडी घालून त्यांचे मनोरंजन करायचे. म्हणूनच वाडीने त्यांचे नाव उखाणे आबा ठेवले होते. मौनी आबा मात्र फार कमी बोलत. हम्म हम्म आणि या दोनच शब्दावर त्यांचा योगक्षेम चालत असे. हम्म म्हणजे येस आणि चकचक म्हणजे नो हे ते मानेनेच साभिनय करून दाखवायचे. काय मौनी आबा शेत नांगरलास? मौनी आबा हम्म म्हणजे येस. काय मौनी आबा अनिन बाजारातून मासे आणले? मौनी आबा आपले मानेनेच चकचक म्हणजे नो. त्यांची बायको बडबडी अनी रागाने कधीतरी म्हणायची, शिरा इलिया यांच्या तोंडात, यांका हे दोन शब्द सोडून दुसऱ्या कोणाबरोबर बोलाक नको हा. या दोन शब्दार मी ह्यांच्या वांगडा संसार कसो केलंय ता माकाच माहिती. यांका शब्दांचा रेशनिंगच देवान करून दिल्याना. पण मौनी आबांचा संसार शब्दा वाचून अडला नव्हता. त्यांच्या कुटुंबात त्यांचे रगड 8 मुलगे आणि 4 मुली असा पुरा एक डझन सुखासमाधानाने नांदत होता. चकदे मौनी आबा. मौनी आबांपेक्षा बडबडे उखाणे आबा आम्हा लहान मुलांचे बाल मनोरंजक दैनिकच होते. त्यांचा दिवस उखाणे आणि कवनाने सुरू व्हायचा आणि कोढी आणि मोरोपंतांच्या आर्याने त्यांचा दिवस मावळायचा. सतत लहान मुलांचा गराडा उखाणे आबांना पडलेला असायचा. त्यांची पत्नी लग्नानंतर 1 वर्षाने देवाघरी गेली. आपल्या एकुलत्या एक अपंग मुलाची सेवा उखाणे आबा अखंड 40 वर्षे न कंटाळता करायचे. घर परडे कसे चकचकीत, घरातील तांब्या पितळेची भांडी सुद्धा अगदी तांबटाच्या भांड्याच्या दुकानातल्यासारखी दिसायची. स्वच्छतेची, वाचनाची आणि दुसऱ्याच्या सेवेची उखाणे आबांना अगदी मनापासून आवड. चैत्र महिन्यातली चैत्रांगण सारवलेल्या सुंदर अंगणात भल्या पहाटे ते काढायचे. त्यांनी काढलेल्या ठिपक्यांच्या रांगोळ्या बघत राहाव्या अशा असत. आपल्या घरचा व्याप सांभाळूनही उखाणे आबा वाडीतील सर्वांच्या उपयोगी पडत. त्यांची मजेशीर उखाणी सतत चालू असायची. आम्ही तिसरीत असताना आम्हाला मराठीमध्ये मी कोण नावाचा धडा होता. आम्ही तो अंगणात जोरात वाचायचो. चाक फिरवतो गरा गरा, मडके करतो भरा भरा, मी कोण? मग आम्हीच म्हणायचो कुंभार. लाकूड तासतो लाकूड कापतो, औत गाडी करून देतो, मी कोण? सुतार. हे वाचन चालू असताना उखाणे आबा झोपाळ्यावर येऊन बसत. ही कसली तुमची पुस्तकातली फुसकी उखाणी? मी तुम्हाला फक्कड उखाणे घालतो. आणि उखाणे घालत.
सुशिक्षित लोक रुमालात बांधून खिशात ठेवतात, अशिक्षित लोक रस्त्यातच फेकून देतात. मी कोण सांगा? आम्हाला त्या उखाणाचे उत्तर येत नाही असे पाहून तेच सांगायचे, अरे शेंबूड. आम्हाला त्यांच्या त्या स्वरचित उखाण्याची गंमत वाटायची. आम्हाला पाचवीपासून इंग्रजी होते. शिकवण्याची पद्धत डायरेक्ट मेथड. आम्ही अंगणात बसून जोर जोराने स्पेलिंग पाठ करायचो. DOG dog म्हणजे कुत्रा, DOG dog म्हणजे कुत्रा. उखाणे आबा तेवढ्यात टपकायचे, अरे कुत्र्याचे कसले स्पेलिंग पाठ करता रे, देवाची स्पेलिंग पाठ करा, त्याच्यात तुम्हाला कुत्रा सापडेल. म्हणा GOD God, God म्हणजे देव. आम्ही म्हणायचो. उखाणे आबा यात कुठे कुत्रा आला? ते सांगायचे, अरे गॉडला उलटा करा म्हणजे त्याच्यात तुम्हाला कुत्रा सापडेल. मग GOD चे स्पेलिंग आम्ही उलट म्हणायचो आणि खरोखरच त्यांच्या उखाण्यात कुत्रा सापडायचा आणि गंमत वाटायची. आम्ही पुस्तक मिटून त्यांना सांगायचो, आबा आणखी उखाणी घाला. आबा ते सुरू करणार इतक्यात त्या ठिकाणी आमची आई टपकायची आणि म्हणायची, आबा मुलांना उखाणी कसली घालता, त्यांना त्यांचा अभ्यास करू देत. उखाणे आबा सांगायचे, वहिनी जीवनात उखाणी सोडवण्यातच खरी मजा असते. काही उखाणी चुटकी सरशी सुटली की मजा वाटते, तर काही उखाणी आयुष्यभर सोडवायचीच असतात. पण उखाणी सुटत नाहीत म्हणून कोणी रडत बसू नये हो. उखाणे सोडविण्याचा आनंद प्रत्येकाने घेतलाच पाहिजे. पटले तर हो म्हणा. खरंच आबांचे वैराण आयुष्य म्हणजे निसर्गाने त्यांना सोडवायला दिलेले दीर्घ कोडे होते. पण ते कोडे सोडविता सोडविता उखाणे आबांनी आपले जीवन हिरवळीसारखे आनंदी केले होते. बाजारात गेल्यावर दुकानदाराबरोबर सुद्धा उखाणे आबा कोड्यातच बोलायचे. काय धाकशेट पारकर, तुमच्याकडे बारीक रवा आहे? धाकशेट पारकर मानेनेच होय असे सांगताच उखाणे आबांचा दुसरा प्रश्न, सजीव की निर्जीव? धाकशेट पारकर सांगायचे, चांगला निर्जीव आहे. मग उखाणे आबा सांगायचे, फक्कड 2 रत्तल बांधून द्या. सजीव रवा म्हणजे टोके पडलेला रवा आणि निर्जीव रवा म्हणजे टोके नसलेला रवा. हे उखाणे आबांचे शब्द दुकानदारांपासून गापतिणींपर्यंत सर्वांना पाठ झालेले होते.
करी रंजन जो मुलांचे, जडेल नाते प्रभुशी तयाचे, या नात्याने वाडीतील बच्चे कंपनी त्यांना बिलगून असायची. एकदा त्यांच्या पायाला कसली तरी जखम झाली होती आणि ती बरीच होत नव्हती. उखाणे आबांचा डावा पाय टमटमीत सुजला होता, तरी हातात काठी घेऊन मुलांना कोडी घालत वाडीतील सगळी खळी पालथी घालायचे. आबा पायाला काय झाले असे कोणी विचारले तर हसत सांगायचे, नाटक आहे, लंगड मारतो तंगड, तैमूर लंगाच्या प्रमुख भूमिकेत उखाणे आबा. लोकाग्रहास्तव शेवटचे फक्त दोनच प्रयोग, याल तर हसाल, न याल तर फसाल, अशा प्रकारे वेदनेच्या उखाण्याचे सुद्धा उखाणे आबांनी गुलाब पुष्प केले होते, अगदी टवटवीत. त्यावेळी एकदा दुपारी मी माझ्या आईबरोबर बाजारातून येत होतो आणि उखाणे आबा हातात लघवीची बाटली घेऊन डॉक्टरकडे भर दुपारी लघवी तपासायला चालले होते. माझ्या आईने विचारले, उखाणे आबा भर दुपारी चालत, छत्री तरी घ्यायची. उखाणे आबा म्हणाले, वहिनी, आकाशाची छत्री आणि पृथ्वीचे पायताण घालून सागर मंथन करायला चाललोय डॉक्टरांकडे. आपल्या लघवीच्या तपासणीला सागर मंथनाची उपाधी देणारे आबा आवरच होते. संध्याकाळी ते आमच्याकडे हसत आले आणि म्हणाले, डॉक्टरांकडे सागर मंथन केले हो, 14 रत्नांच्या थोबाडीत मारेल असं 15वं रत्न काढून दाखवलं. असं कोणतं रत्न असं माझ्या वडिलांनी विचारल्यावर उखाणे आबा म्हणाले, अरे श्यामाप्पा, डायबेटीस रे डायबेटीस, साखरेचे खाणार त्याला डायबेटीस होणारच. आता पथ्य पाणी करून पुढचे दिवस आनंदात घालवायचे झाले. आता आमची साखर गेली आणि साखर झोपही गेली. त्या दिवसापासून उखाणे आबा सर्वांना सांगायचे, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, स्वामी विवेकानंद आणि उखाणे आबा उर्फ आबा भटजी आता एकाच कॅटेगरीतले रे. कोणी स्पष्टीकरण विचारल्यावर सांगायचे, अरे लोकमान्यांना सुद्धा शेवटी शेवटी डायबेटीस, विवेकानंदांनाही तेच आणि आबा भटजीलाही तेच, आणि जोरात हसायचे. पथ्य पाणी करून पुढे कित्येक वर्षे इतरांना आनंद देत स्वतःचे जीवन रसाळ करणारे उखाणे आबा मी दीर्घायुष्य जगलेले पाहिले. स्वतःच्या वेदनेलाही हसवणारे उखाणे आबांसारखे व्यक्तिमत्व आता तर दुर्मिळच.
बायको तरुणपणीच गेल्यामुळे आलेला विदूरपणा, अपंग मुलाची सेवा करत कित्येक वर्षे स्वतःच जेवण करून मुलाला भरवून आपल्या तोंडात हात घालत असताना जीवनात आलेला वैराणपणा आणि एवढे दुःखाचे डोंगर असून सुद्धा असो नसो वा घरात दाणा, देवा आई तुका पूज्य पाहुणा, हे व्रत आयुष्यभर स्वीकारून आबांनी जपलेला आतिथ्यशीलपणा. उखाणे आबांचे हे सर्व गुण म्हणजे मला तर कधीही न सुटणारे कोडेच वाटते. माझ्या संसारात ज्या ज्यावेळी छोटी मोठी संकटे येतात त्या त्यावेळी स्वर्गवासी झालेल्या उखाणे आबांचे शब्द मला मार्गदर्शक ठरतात. जीवनात उखाणी सोडविण्यातच खरी मजा असते रे. काही उखाणी चुटकीसरशी सुटली की मजा वाटते, तर काही उखाणी आयुष्यभर सोडविण्यात मजा येते. पण उखाणी सुटत नाहीत म्हणून कोणी रडत बसू नये. मात्र उखाणी सोडविण्याचा आनंद प्रत्येकाने घेतलाच पाहिजे. खरोखरच आमचे उखाणे आबा म्हणजे देव बाप्पाला पडलेले एक अजब कोडेच होते, कधीही न सुटणारे. श्रोते हो, आपण ऐकत होतात उत्कर्ष प्रकाशन पुणे प्रकाशित आणि श्री सुरेश शामराव ठाकूर लिखित शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. धन्यवाद.